सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, ओवी क्रमांक तीनशे एकतीस पासून आता सुरुवात करूयात. पै मोहाच्या अवसरी ज्ञानाची चाड न धरी, ज्ञाने कर्मे नादरी होता न दुःखी. किंवा मोह उत्पन्न झाला असता ज्ञानाची इच्छा करीत नाही, त्याचप्रमाणे ज्ञानवान झाला असता कर्माचा आदर करीत नाही व कर्म घडले असता दुःखही मानित नाही. सायं प्रातर्माध्यान्हा या तिन्ही काळांची गणना नाही जेवी तपना तैसा असे. सकाळ, दुपार व संध्याकाळ यांची सूर्याला जशी गणना नसते तसा जो देहावर उत्पन्न होणाऱ्या गुणांकडे लक्ष देत नाही. तया वेगळाची काय प्रकाशे ज्ञानित्व यावे असे, काही जळार्णव पाऊसे साजा होय. असा जो ज्ञानी आहे त्याला दुसऱ्याच्या ज्ञानाने ज्ञानी व्हायचे काय? हे पहा, समुद्र पावसाच्या पाण्याने परिपूर्ण असतो काय? ना प्रवर्तलेनी कर्मे कर्मठत्व तया का गमे, सांगे हिमवंतु हिमे कांपे काई. अथवा कर्म करीत असता मी करणारा आहे असा अभिमान होईल काय? हे पहा, हिमालय पर्वत आपल्यास थंडी होईल म्हणून भीतो काय? ना तरी मोह आलिया काई पा ज्ञानामुखी जाईल तया, हो मा आगी ते उन्हाळेया जाळवत असे. अथवा मोह उत्पन्न झाला असता त्याचे ज्ञान नष्ट होईल का? हे बघ, अग्नी उन्हाळ्यापासून जळतो का? श्लोक तेविसावा. उदासीनवदासीनो गुणैर्यो न विचाल्यते, गुणा वर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति नेंगते. अर्थात उदासीनाप्रमाणे राहणारा जो गुणांकडून विशेष करून विवेकदर्शनावस्थेपासून ढळविला जात नाही, आत्मतत्वापासून दूर केला जात नाही, तर जो शरीर व इंद्रिये यांच्या आकाराने परिणत झालेले गुण एकमेकांमध्ये राहतात असे समजूनच स्वरूपात राहतो, तत्वापासून चलन पावत नाही. तैसे गुणागुण कार्य हे आघवेंची आपण आहे, म्हणौनी एकेका नोहे तडातोडी. त्याचप्रमाणे गुण व शरीर आपणच असल्यामुळे ते आले किंवा गेले तरी त्यापासून सुख किंवा दुःख होत नाही. एवढे या गा प्रतीती तो देहा आलासे वस्ती, वाटे जाता गुंती माझी जैसा.
अशी ज्याची पक्की समजूत असते तो वाटसरू वाटेने जाताना प्रतिबंध झाला असता मुक्कामापुरता उतरतो, त्याप्रमाणे उदासीन वृत्तीने देहात वास करतो. तो जिणता ना हारवी तैसा गुण नव्हे ना करवी जैसी का श्रोणवी संग्रामीची. ज्याप्रमाणे रणभूमीवरील निशाण कोणाचाही जय अथवा पराजय झाला असता त्यामुळे होणाऱ्या हर्षशोकापासून अलिप्त असते, त्याप्रमाणे हा गुणांच्या स्वाधीन होऊन काही कर्मे करीत नाही. का शरीरातील प्राणू घरी आतिथ्याचा ब्राह्मणू नाना चोहटांचा स्थाणू उदासू जैसा. किंवा देहातील प्राण हा रक्षणापुरते मिष्ट किंवा कसलेही अन्न घातले असता त्याची चव पाहत नाही, अथवा अतिथी काहीही जेवावयास घातले तरी ते खातो, किंवा चव्हाट्यावरील जागेवर कोणीही बसला तरी ती जशी उदासीन असते. आणि गुणाचा यावा जावा ढळे चळे ना पांडवा मृगजळाचा हेलावा मेरू जैसा. अर्जुना, मृगजलाच्या लाटांनी मेरू पर्वत जसा ढळत नाही तसा जो गुणांच्या येण्या जाण्याने अंतर्यामी ढळत नाही. हे बहुत काही बोलिजे व्योम वारेनी न वंचिजे का सूर्य ना गिळिजे अंधकारे. फार काय सांगावे? असे पहा की आकाशात जरी वायू नेहमी फिरत असतो तरी ते कधी वाऱ्याने हलते आहे का? किंवा अंधकाराने सूर्यास कधी गिळून टाकले आहे का? स्वप्न का गाजिया परी जागत याते न सिंतरी गुणी तैसा अवधारी न बंधिजे तो. ज्याप्रमाणे जागृतावस्थेत असलेल्या मनुष्यास स्वप्न फसवीत नाही, त्याप्रमाणे ज्ञानवान पुरुष गुणविकारांनी फसत नाही. गुणांसी कीर ना तुडे परी दुरुनी जै पाहे कोडे तै गुणदोष साई खडे सभ्यू जैसा. गुणांनी तो निश्चये करून आकळला जात नाही, परंतु दुरून त्याचे खेळ पाहतो. त्यावेळेस ते गुण चित्रांप्रमाणे असून हा प्रेक्षकाप्रमाणे उदासीन असतो. सत्कर्मे सात्विकी रज ते रजो विषयिकी तमोमोहादिकी वर्तत असे. मग सात्विक गुण सत्कर्माचे आचरण करो, रजोगुण विषयांची आशा करो किंवा तमोगुण मोहादिक अज्ञानात बुडो तरी त्यापासून त्याला बाधा होत नाही. परीस तयाचिया गा सत्ता होती गुणक्रिया समस्ता हे पुढे जाणे सविता लौकिका जेवी. पहा की आपल्याच सत्तेने या सर्व गुणांच्या चेष्टा होत आहेत असे जो समजतो तो सूर्य जसा लोकव्यवहारास साक्षीभूत असून अलिप्त असतो. समुद्रची भरती सोमकांतची द्रवती कुमुदे विकासती चंद्रू तो उगा.
समुद्रास भरती येते, सोमकांत मण्यास पाझर सुटतो व चंद्रविकासी कमले उमलतात, ह्या क्रिया जरी चंद्रापासून होतात तरी तो जसा अलिप्त असतो. का वाराची वाजे विझे गगने निश्चळ असिजे तैसा गुणाचिये गजबजे डोलेना जो. किंवा गगनात वारा पुष्कळ वाहतो अथवा पडतो, तथापि गगन ज्याप्रमाणे निश्चल आहे त्याप्रमाणे गुणांनी जरी पुष्कळ गडबड केली तरी त्यांच्या सपाट्यात तो सापडत नाही. अर्जुना येणे लक्षणे तो गुणातीतु जाणणे परीस आता आचरणे तयाची जी. अर्जुना येणे लक्षणे तो गुणातीतु जाणणे परीस आता आचरणे तयाची जी. अर्जुना, याप्रमाणे गुणातीतांची चिन्हे तुला सांगितली. आता त्यांचे आचरण कसे असते ते सांगतो, ऐक. श्लोक चोवीसावा. समदुःखसुखस्वस्थः समलोष्टाश्मकाञ्चनः तुल्यप्रियाप्रियो धीरस्तुल्यनिंदात्मसंस्तुतिः. अर्थात ज्याला सुख व दुःख सम आहे, जो स्वात्म्यामध्ये स्थित प्रसन्न आहे, मातीचे ढेकूळ, दगड व सोने ज्याला सम आहे, ज्याला प्रिय व अप्रिय समान आहे, ज्याला निंदा व आत्मस्तुती तुल्य आहे. तरी वस्त्रासी पाठी पोटी नाही सुतांवाचुनी किरीटी ऐसे सुये दिठी चराचर मद्रपे. अर्जुना, ज्याप्रमाणे वस्त्राच्या आत बाहेर धाग्यांवाचून दुसरे काही नाही, त्याप्रमाणे जो मद्रूप झाला आहे त्याला सर्व चराचरात माझ्या रूपाशिवाय दुसरे काही दिसत नाही. म्हणून सुखदुःखा सरिसे कांटाळे आचरे ऐसे रिपू भक्ता जैसे हरीचे देणे. म्हणून ज्याप्रमाणे ईश्वर आपल्या शत्रूस व भक्तास सारखीच मुक्ती देतो, त्याप्रमाणे सुख व दुःख प्राप्त झाले असता ज्याचे मन ताजव्याप्रमाणे समतोल राहते. एरवी तरी सहजे सुख दुःख तैची सेविजे देह जळी होईजे मासोळी जई. बाकी देहरूपी जलात मनरूपी मासा खेळत असला म्हणजे सुख व दुःख यांची सहज बाधा होते. आता ते तव तेणे सांडिले आहे स्वस्वरूपेसीची मांडिले सस्यांती निवडिले बीज जैसे. आता तो तर देहाभिमान सोडून आत्मरूप झाल्यामुळे बीज पेरून धान्य आल्यावर त्यात जसा बीजाचा परिपाक होतो. का ओघ सांडुनी गांग रिघोनी समुद्राचे आंग निस्तरली लगबग खळाळाची. किंवा गंगा आपला ओघ सोडून समुद्रात मिळून गेल्यावर जसा तिचा खळखळाट आपोआप थांबतो. तेवी आपण पांची जया वस्ती जाली गा धनंजया तया देही अपैसया सुख तैसे दुःख.
त्याप्रमाणे अर्जुना, जो आपल्या स्वरूपात मिसळून गेला तो देहात असला तरी तो सुखदुःख समान मानितो. रात्री तैसे पाहले हे धारणा जेवी एक जाले, आत्मा राम देही आतले द्वंद्व तैसे. घराच्या खांबास ज्याप्रमाणे रात्र किंवा दिवस ही दोन्ही सारखीच आहेत, त्याप्रमाणे देहातील आत्म्यास सुख व दुःख दोन्ही सारखीच आहेत, कारण तो गुणापासून अलिप्त असतो. पै निद्रिताचे नियांगेशी साप जैशी उर्वशी, तेवी स्वरूपस्था सरिशी देही द्वंद्वे. ज्याप्रमाणे निजलेल्या मनुष्याचे एका अंगास साप व दुसऱ्या अंगास उर्वशी जरी असली तरी त्या दोघांची सारखीच योग्यता असते, त्याप्रमाणे जो आत्मस्वरूपी लीन झाला आहे त्यास सुख व दुःख सारखीच असतात. म्हणून तयाच्या ठाई शेणा सोनया विशेष नाही, रत्ना गुंडेया काही नेणिजे भेदू. म्हणून त्याच्या ठिकाणी शेण व सोने यांची सारखीच किंमत आहे आणि रत्न व धोंडा यातही तो काही भेद जाणत नाही. घरा येवो पा स्वर्ग का वरी पडो वाघ, परी आत्मबुद्धीसी भंग कदा नोहे. स्वर्गसुख जरी चालत येवो अथवा त्यास खाण्याकरिता वाघ त्याच्यावर धावून येवो, परंतु त्याच्या आत्मस्वरूपाच्या बुद्धीचा केव्हाही भंग होत नाही. निवटले न उपवडे, जळी नळे न विरुढे, साम्य बुद्धी न मोडे तयापरी. मेलेले जसे जिवंत होत नाही आणि जळालेले पुन्हा उगवत नाही, त्याप्रमाणे त्याची आत्मस्वरूपाविषयी जी साम्यबुद्धी झाली आहे तिचा कशानेही भंग होत नाही. हा ब्रह्मा ऐसेनी स्तविजो, का नीच म्हणोनी निंदिजो, परी नेणे जळो विझो राखोंडी जैसी. हा ब्रह्मदेव आहे म्हणून कोणी स्तुती करो किंवा नीच आहे म्हणून कोणी निंदा करो, परंतु राख झाल्यावर तिला ज्याप्रमाणे जळण्याची अगर विझण्याची भीती राहत नाही. तैसी निंदा आणि स्तुती नये कोण्हेची व्यक्ती, नाही अंधारे का वाती सूर्या घरी. त्याप्रमाणे निंदा किंवा स्तुती केली असता त्यापासून त्याला राग अथवा लाभ उत्पन्न होत नाही. हे पहा, सूर्याच्या घरी अंधार किंवा दिवा यांची गोष्टच बोलण्यास नको, कारण तो सदोदित स्वयंप्रकाशच आहे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.